महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेल्या आणि अमृत पॅटर्न पद्धतीने विकसित केलेल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आज आपण या ठिकाणी आलेला आहात. पारंपरिक कपाशीची कपाशीचं उत्पन्न आणि अमृत पॅटर्न पद्धतीनं केलेल्या कपाशीचं उत्पन्न, आता बरेचदा काय होते की आपण अमृत पॅटर्नचे व्हिडिओ वगैरे पाहतो यूट्यूबवर आणि अनेकांचा विश्वासच बसत नाही, त्यांना वाटते हे काहीतरी सांगत आहे, मग ते वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंट्स वगैरे करतात. पण याची देही याची डोळा, आता तुम्ही स्वतः याचे साक्षीदार आहात, तर तुम्हाला ह्या हा प्लॉट पाहून तुम तुम्हाला नेमकं काय वाटते? म्हणजे पारंपरिक तुम्ही करता ती कापसाची लागवड आणि अमृत पॅटर्न पद्धतीने केलेली कापसाची लागवड, याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय जाणवते हे तुम्ही सांगा.
नाही नाही, याच्यात बराच फरक आहे. आमच्या नियोजनात आम्ही कुठेतरी चुकत आहोत. आणि मी एकदा ॲग्रोवनला यांचा, अमृतराव देशमुख यांचा लेख वाचून डायरेक्ट इथं प्लॉटवर नव्हता आलो, फक्त लेख वाचून मी फक्त अंतरात बदल केला होता. बाकी नियोजन मी माझ्या रेग्युलर नेहमीच्या पद्धतीने घेतलं, तरी पण माझं उत्पन्न दीडपट वाढलं होतं.
बर, हां हां,
चार सहाचा पट्टा केला होता, फोनवर एकदा कॉन्टॅक्ट केला होता, फक्त त्यांचं थोडंसं बोलणं झालं होतं.
बरोबर,
बाकी नियोजन हे हे अमृतराव देशमुख याच्या पट्टा पद्धतीने घेतलं नव्हतं, फक्त अंतर चेंज केलं तरी दीडपट, दहाच्या ठिकाणी पंधराचा ॲव्हरेज मी घेतलेला आहे.
अंतरचे
त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी बोंडअळी, तर मग नियोजन चुकलं आणि मग ते रेग्युलर पद्धतीने घेतलं. आता पुन्हा यावर्षी प्रत्यक्ष इथं प्लॉटवर आलो, प्लॉटची पाहणी आणि त्यांच्याकडून हे नियोजनाच्या बाबी समजून घेण्यासाठी आम्ही इथं आलो.
हं, बरोबर
खरोखर इथं पाहिल्यावर आपण कुठंतरी खूप चुकत आहोत बा कापसाच्या पिकामध्ये नियोजनात, अंतरात आणि जे औषधी वगैरे आपण खूप स्टिम्युलंट वापरतो, हे वापरतो, तिथं आपण कुठंतरी चुकत आहे असं मला वाटते.
बरोबर.
आणि प्रत्यक्ष येऊन आता आमची इच्छा आहे की यांच्याकडून नियोजनाच्या टिप्स घ्यायची इच्छा आहे.
हां, पहा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की गेल्या दहा बारा वर्षापासून अमृतराव काका देशमुख आणि त्यांचे चिरंजीव दिनेशराव देशमुख यांनी स्वतःच्या तंत्रज्ञान विकसित केलेलं हे सगळं तंत्र आहे. म्हणजे कापूसच म्हणून नाही, तुम्ही कुठलंही पीक बघा, तुम्ही कुठलंही पीक घ्या शेतीमध्ये, पण त्याचं जर योग्य नियोजन असलं, आता जनरली आपण सगळे, आता मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, म्हणजे मला काही दुसरं समजण्याचं कारण नाही, हाताला अजूनही घट्टे आहेत. आपण जेव्हा कपाशीची लागवड करतो तेव्हा तुम्ही बुडापासून पहा, आता इथं खालच्या खालच्या बुडापासून पहा, आपल्या खालचे, हा नाही नाही आपल्या कपाशीची पानं पिवळी पडून ती गळून पडतात.
हो, फांद्या जवळजवळ आहे.
आता तुम्ही प्रत्यक्ष इथं तुम्ही या बुडापासून तुम्ही पहा, हा हा आणि आता ह्या तुम्ही फळफांद्या मोजा, ह्या इथून कुठूनही मोजा तुम्ही कुठल्याही एका झाडाच्या.
एवढं बूड येतच नाही. चार चार इंचावरून फळ फळफांद्या आहे.
हा, तर आता हे हे बघा बुडाला पात्या, आता हे तुम्ही फळफांद्या मोजा, हे ह्या सर्व फळफांद्या तुम्ही मोजा ना, इथून मोजा तुम्ही इथून.
हो. मोजल्या तिथे पन्नास की काहीतरी भरल्या होत्या त्या एका दुसऱ्या झाडाला.
हा बरं, तरी अजून कोणाला मोजायचे असेल तर मोजून घ्या, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल.
हा, मोजले आहे जवळपास पन्नास आहे.
आणि एका फळफांदीला तुम्ही हे पहा, म्हणजे घाटर किती आहेत, बोंड किती आहेत ते तुम्ही पहा.
आणि यांचं मेन म्हणजे यांचं नियोजनच कसं करतं आम्हाला आश्चर्य वाटत आहे याचं नियोजन, कारण एवढ्या जवळ बोंड लागणं, एवढ्या जवळ फांदी, म्हणजे जवळ साधारण दोन
हा, तुम्ही ते अंतर पहा ना, तीन बोट साधारण तीन ते चार, चारही नाही, तीन बोट कोणाची चार बोट भरते. तुम्ही प्रत्येक फळफांदी पहा आणि याची उंची तुम्ही पहा.
तीन बोंड
तीन आहे, तीनच आहे.
उंची जवळपास
तीन किंवा चार खूप केलं.
हा, तीन
चार नाहीच आहे.
चार नाही, तीनच
चार नाही, तीनच.
तीन तीन फूट तीन
तीनच आहे, चार नाही.
तीनच इंच आहे.
म्हणजे तीन बोटाचं अंतर आहे फक्त फळफांदी.
तीन, काही ठिकाणी तीनच्या कमी येत आहे.
तीनच तीनच आहे, कुठं कमी आहे.
हा, आणि हे तुम्ही एका फळफांदीला साधारणतः नऊ पासून तर बारा पर्यंत तुम्ही हे सगळे म्हणजे बोंड मोजून घेऊ शकता पात्यापासून शेवटपर्यंत पहा. आता तर तुम्हाला वाटेल आपले तर कापस उलंगले.
हो.
आता हा कापूस साधारणतः मे पर्यंत याचं उत्पन्न येईल.
आवलीतच आहे.
हा, आता फक्त नाही नाही ओलीत नाही आहे, ही वीटभट्टी होती, हे लक्षात घ्या.
हा हा.
या शेतात वीटभट्टी होती, तरीही वीटभट्टीची जागा असूनही म्हणजे हे आता यांनी ते घरून घरच्या बोरवरून पाणी इथपर्यंत आणलंय. इथं पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं घरच्या.